कांदा हा जीवनामध्ये अत्यावश्यक वस्तू नाहीये. मी जगामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये, गावामध्ये फिरतो तेव्हा बरीचशी मंडळी चातुर्मासामध्ये कांदा खात नाही. बरीचशी मंडळी कायमस्वरूपी कांदा खात नाही. कुठेही कोणी दगावल्याचं मी ऐकलेलं नाही. ज्याला खायचा त्याने कांदा खावा, परंतु शेतकऱ्याच्या ताटामध्ये माती घालू नये हे खऱ्या अर्थानं सरकारने समजलं पाहिजे. आणि हे सरकार 2014ला जेव्हापासून सरकार आलं, या सरकारची भूमिका राहिली आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. अरे तुम्हाला खायचं खाणे तिकडे मारा, पण आम्हाला तर खाऊ द्या आमच्या पोरा थोरायला. ही अवस्था आहे, ही अवस्था आहे. तुम्हाला मी माहिती देऊन सांगतो तहसीलदार साहेब, तुमच्या अहवालामध्ये हे केलं पाहिजे. मध्यंतरी मागच्या महिन्यामध्ये कांद्याचे बाजार 2000 रुपयाच्या आत होते. एक क्विंटल कांदा तयार करायला या शेतकऱ्याला साधारण 2000 रुपये क्विंटलचा खर्च आज 2200 रुपयावर तो गेलाय जवळजवळ. मग जर ज्यावेळेला 2000 रुपये क्विंटलच्या आत जेव्हा आमचा कांदा विकतो ना, 1400, 1500, 1200, त्यावेळेला जो मधला गॅप आहे 800 रुपयाचा, केंद्र सरकारला शेतकरी रिव्हर्स सबसिडी देतोय. मग मागच्या वर्षामध्ये जो आमचा कांदा कमी भावामध्ये गेला 2000 रुपयाच्या आत, 2000 रुपये खर्च आहे, त्याच्यावर नफा आला पाहिजे. हाच मोदी देशाचा पंतप्रधान तेव्हा पिंपळगावला आला होता, तेव्हा म्हणाले होते, भाईयो 2022 तक रुको, तुम्हारी आमदानी काय करणार म्हटलं होतं ना. तेव्हा मनसेचा तरी खरं बोलतो नितीन थोरे, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू. अरे दुप्पट काय आहे ते देखील आमच्या पत्रात पडत नाही. खासदार साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, NASHIK जिल्ह्यातले तिन्ही खासदार तुम्ही कांदा उत्पादक बेल्ट मधल्या, तुम्हाला पाहिजे ते टिपणं आम्ही देतो, काय अवस्था आम्ही तुम्हाला सांगतो, परंतु यामध्ये निर्णय घेणं शेतकऱ्याला, आपलं शेतकऱ्यांचा निर्णय सरकारला घ्यायला भाग पाडणं ही मात्र जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. मला ज्ञात आहे
नाही जाणार, नाही जाणार. चल, आम्ही कशाला आलो? क्लिअरिटी भारी आहे. फोटो काढ मस्त फोटो मध्ये.
खासदारांना घ्यायला सांगू, त्यांना लोकसभेमध्ये या सगळ्या प्रश्न करायला सांगूया. गोरेगावचा
आलं त्या म्हणे नाना सांगत.
आता कित्येक दिवसापासून शेतकऱ्यांची ही निर्यात बंदीचा प्रश्न आहे, त्यावर आपण काय म्हणू?
हे बघा, मुळात म्हणजे शेतकरी वाचवण्यासाठी शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळाला पाहिजे, परंतु सरकार यांची धोरणं ही शेतकऱ्यांच्या विरोधातली आहे. सातत्याने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या तोंडातला घास हिरवण्याचं काम हे सरकार करतंय. आता मी महिनाच झाला, महिन्यामध्ये 2 वेळा वाणिज्य मंत्र्यांची भेट घेऊन हाच विषय मांडतोय, परंतु त्यांचं जे वर्तन दिसतंय त्या वर्तनावरून ते म्हणजे मला जो अनुभव आला आजपर्यंत तर अनुभव होताच ग्राउंड लेवलवरती की हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे आणि त्याची शाश्वती मला या महिन्यामध्ये आलेली आहे. आणि म्हणून आज डॉक्टरांनी या ठिकाणी जे कांदा क्रांती आंदोलनाच्या माध्यमातून जे मुद्दे मांडलेले ते मुद्दे येणाऱ्या अधिवेशनामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा तालुक्यातली किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी एक ठराविक प्रतिनिधी घेऊन आणि परत वाणिज्य मंत्री असेल किंवा ग्राहक संरक्षण मंत्री असतील, ग्राहक संरक्षक विभागाचे मंत्री असतील त्यांच्याबरोबर बैठका घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका माझी लोकप्रतिनिधी या नात्याने राहणार आहे.